नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं हार्दिक स्वागत. काश्मीरमधील पहलगाम येथील हल्ल्याबाबत आपल्याला माहीत आहे की तब्बल अठ्ठावीस जणांचा जीव यामध्ये गेलेला आहे व यातील बरेचसे लोक हे महाराष्ट्रातील देखील आहेत. मात्र आपल्या Bailgada शर्यती मात्र आपल्या Bailgada शर्यतीतील एक दिलदार माणूस म्हणजेच राहुलदादा पाटील हे देखील दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्यांनी ही आठवण सांगितलेली आहे आणि त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती देखील तुफान व्हायरल होताना पाहायला मिळतो आहे. नेमकं राहुलदादा पाटील काय म्हणाले बघूयात. तर मित्रांनो, राहुलदादा पाटील म्हणाले की दोन दिवसापूर्वी आम्ही त्या पहलगाम येथेच होतो. माझा परिवार देखील माझ्यासोबत होता. मात्र ईश्वराची कृपा की आम्हाला काही झालं नाही. मात्र ज्या लोकांचं त्यामध्ये मृत्यू झाला आहे त्यांच्याबाबत मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. अशा प्रकारची प्रतिक्रिया राहुलदादा पाटील यांनी दिली आणि तो त्यांचा नेमका व्हिडिओ आहे तरी काय बघूयात.
वाईट वाटलं त्या टायमाला, कारण की त्याच्या दोन दिवस पहिले मी पहलगामला होतो. माझी फॅमिलीसुद्धा माझ्यासोबत होती. माझे दोन्ही मुलं, माझी आई, माझी वाईफ, माझी ताई, भाचे. आज देवाची काहीतरी कृपा असेल, आशीर्वाद असेल, या महादेवाचा आशीर्वाद असेल, त्यांच्या कृपेने.